नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. सायली कल्पनाला म्हणत असते की आई प्लीज तुम्ही जेवून घ्या ना. तर कल्पना म्हणते की सायली तू उगाचच मला गळ घालू नकोस. सायली म्हणते की आई अहो सून म्हणून तुम्ही माझे आधीच खूप लाड करता आणि एक मंगळागौर नाही झाली तर काय फरक पडतो. तर इकडे अस्मिता ही पूर्णाजीला म्हणत असते की अगं पूर्णाजी, एक मंगळागौर झाली तर काय फरक पडणार आहे आणि जर मंगळागौर नाही झाली तर मम्मालाच खूप त्रास होईल. आपण आजूबाजूच्या बायकांना बोलूया आणि मम्माच्या मनासारखा कार्यक्रम करूयात. पूर्णा आजी म्हणते की म्हणजे तुला अचानक सायलीचा पुळका यायला लागला. तर अस्मिता म्हणते की अजिबात नाही हा, मी तर फक्त आपल्या मम्मासाठी बोलतीये आणि तसंही आपल्याला त्या सायलीपेक्षा मम्मा जास्त महत्त्वाची आहे ना. पूर्णाजी म्हणते की अगं कल्पना तर आपल्याला महत्त्वाची आहेच, परंतु तिच्या हट्टापायी मी या सायलीचं कौतुक नाही होऊ देणार. मला तिचे कुठलेही सणवार करायचे नाहीत, कारण ती घरात आल्यापासून तिने माझ्या घरातल्यांना फक्त त्रासच दिलाय. माफ करा मित्रांनो, पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. star pravahवरील सर्व मालिका तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. तर सायली कल्पनाला म्हणत असते की माझ्या घरच्यांना त्रास होईल आणि माझ्या माणसांना त्रास होईल असे कार्यक्रम का करायचे आई? माझ्या मंगळागौरीचा विषय तुम्ही मनातून काढून टाका प्लीज. कल्पना सायलीला म्हणते की सायली अगं तू या घरामध्ये लग्न करून आली तेव्हा काहीतरी अपेक्षा घेऊनच आली असशील ना. अगं तुझे सणवार होणं हा तुझा अधिकार आहे आणि तो अधिकार तुला मिळायलाच हवा. सायली मनामध्ये म्हणत असते की तुम्हाला कसं सांगू आई की पुढच्या श्रावणापर्यंत मी या घरात सुद्धा नसणार आहे. तर इकडे पूर्णाजी ही अस्मिताला म्हणत असते की अस्मिता तुझं बोलून झालंय की तुला आणखी काही बोलायचंय? अस्मिता म्हणते की नाही पूर्णाजी, आता तू माझं काही ऐकतच नाही तर काय बोलू, परंतु पूर्णाजी जर तू एकदा स्वतःच्या मनाने विचार केला ना तर तुझं तुलाच कळेल की मंगळागौर झाल्यावर फक्त सायलीचं नुकसानच होणार आहे. आणि तसंही तुला माहिती आहे ना ती किती वेंधळी आहे, सगळ्या बायकांसमोर ती काहीतरी माती खाईलच. पूर्णाजी म्हणते की अगं पण तिच्यासाठी बायकांना आमंत्रण द्यायचं याचा अर्थ तिला आपण सून म्हणून स्वीकारल्यासारखं होईल ना. अस्मिता म्हणते की अजिबात नाही हा, आणि एक सण साजरा केल्यावर ती या घरची सून वगैरे होत नाही, पण जर सण साजरा केला नाही तर मम्मा हर्ट होईल आणि तुला माहिती आहे ना तिची तब्येत कशी आहे. बघ आता पूर्णाजी तूच विचार कर. अस्मिता मनामध्ये म्हणत असते की मी आता एवढं बोलतीये तरी हिला फरक पडत नाही, ही सायलीची मंगळागौर तर होऊन देईल ना, काय करू नक्की आता मी. तर इकडे सायली देखील मनामध्ये विचार करत असते की ह्या तर ऐकतच नाहीये, काय करू मी आता, अर्जुन सरांना फोन करू का?
तर इकडे हवालदार चैतन्य आणि अर्जुनला दोघांनाही वात्सल्य आश्रमामध्ये घेऊन आलेला असतो. मैपतचा माणूस मात्र त्यांच्यावर डोळा ठेवून असतो आणि ते दोघेही आतमध्ये गेल्यावर तो विचार करतो की आता साहेबांना नक्कीच सांगितलं पाहिजे. अर्जुन जेव्हा आश्रमात येतो तेव्हा चैतन्याला सांगतो की चैतन्य, आपल्याला काही फोटोज काढायचे, ते फोटोज काढून घे आणि पेन आणि नोट आणली आहे ना तू? चैतन्य म्हणतो की सॉरी अर्जुन, अरे ती मी गाडीतच विसरलो. आणि असं म्हणून चैतन्य ती आणण्यासाठी बाहेर जातो. जेव्हा चैतन्य बाहेर येत असतो त्याचवेळी मैपतचा माणूस मुद्दामच चैतन्याला धडकतो आणि तिथून निघून जातो. चैतन्य मात्र त्याचा जास्त विचार करत नाही आणि गाडीतून नोट आणि पेन घेऊन तो अर्जुनकडे निघून जातो. तर इकडे पूर्णा आजी ही कल्पनाला विचारत असते की कल्पना, तू तुझा हट्ट सोडणार आहेस, तू जेवण करणार आहेस? त्यावर कल्पना म्हणते की नाही. पूर्णा आजी उभी राहते आणि कल्पनाला म्हणते की कल्पना, मी आता तुला शेवटचं विचारतीये, जेवणार आहेस की नाही? त्यावर कल्पना मान डोलावते की नाही. पूर्णा आजी म्हणते की ठीक आहे, तुला जे करायचं आहे ना ते तुझ्या मनाने कर, तुला तुझ्या सुनेची मंगळागौर करायची आहे ना तर कर, पण आधी त्या भटजींशी नीट बोलून घे आणि विचारून घे की काय काय करायचं आहे. पूर्णाजीचा हा निर्णय ऐकून मात्र सायली आणि कल्पनाला खूपच आनंद होतो. कल्पना पूर्णाजीजवळ येते आणि म्हणते की पूर्णाई, मला माहीत होतं की तुम्ही माझं मन नाही मोडणार, आणि ती thank you म्हणून पूर्णाजीला मिठी मारते. अस्मिता म्हणते की बघ मम्मा, पूर्णाजीने शेवटी तुझ्यासमोर हार मानलीच. कल्पना म्हणते की हार मानण्याचा विषय नाहीच आहे, शेवटी एका आईने एका मुलीचा हट्ट पूर्ण केलाय, ही हार नाहीये तर हे प्रेम आहे. तर पूर्णाजी म्हणते की शेवटी प्रेमच या गोष्टीला कामी आलं ना. आणि कल्पना, मी ह्या मुलीची मंगळागौर करण्याची परमिशन दिली याचा अर्थ मी ह्या मुलीला सून म्हणून स्वीकारलंय असं नाही. अस्मिता म्हणते की अगं मम्मा ठीक आहे ना, आता पूर्णाजीने थोडं कॉम्प्रोमाइज केलंय, तूही थोडं कॉम्प्रोमाइज कर. म्हणते की मग आता आपण जेवायला बसूयात का? पूर्णाजी म्हणते की मी जेवणाआधीची गोळी घेऊन येते. तर अस्मिता देखील म्हणत असते की मी लगेच डिझायनरला कॉल करते, आता मंगळागौरसाठी मला नवीन साडी लागेल ना. कल्पनाला मात्र खूपच आनंद झालेला असतो. सायली येते आणि कल्पनाला मिठी मारते आणि म्हणते की अहो आई, तुम्ही किती केलंय माझ्यासाठी, आता तरी जेवायला बसायचं ना सगळ्यांनी. कल्पना म्हणते की हो. तर इकडे अस्मिता ही प्रियाला फोन करून सांगते की अगं तुला एक गुड न्यूज द्यायची आहे, सायलीची मंगळागौर होणार आहे आणि तीही दणक्यात. तर प्रिया म्हणते की मग काय तिथे मी फुगड्या घालायला येऊ? आणि नंतर तिचे शब्द बदलत म्हणते की अगं यात काय आनंद आहे अस्मिता, तुला माहिती आहे ना सायलीचं कौतुक झाल्यावर मला किती त्रास होत होते आणि तरीही तू मला हे सांगतीयस. त्यावर अस्मिता म्हणते की अगं तू ऐकून तर घे, ह्या मंगळागौरीचा त्रास काय तुला नाही होणार आहे, सायलीलाच होणार आहे. अगं पूर्णा आजी तर ह्या मंगळागौरीला तयारच नव्हती, मीच तिच्या मागे लागून लागून होकार मिळवलाय.
आणि मम्मा तर काय आता आजूबाजूच्या सगळ्या बायकांना बोलवून जागरण करणार आहे आणि तू पण इकडेच यायचं आहेस हा. तर प्रिया म्हणत असते की अगं तू काय बोलतीयस काहीच कळत नाही आहे मला. अस्मिता म्हणते की अगं असं काय करतेस, आजूबाजूच्या बायकांसमोर सायलीला तोंडावर पाडण्याचा किती छान चान्स मिळाला आहे आपल्याला. चार बायकांसमोर तिची लाज निघेल ना असा काहीतरी प्लॅन बनवूयात. प्रिया म्हणते की सॉरी सॉरी हां, अगं माझ्या लक्षातच आलं नाही, आता आपण सायलीची मंगळागौर एकदम मस्त साजरी करूयात. नाही सगळ्या बायकांच्या समोर सायलीचा तमाशा केला ना नावाची तन्वी नाही. तर इकडे कल्पना, विमल आणि सायली तिघेही किचनमध्ये असतात. कल्पना म्हणत असते की सजावटीची जबाबदारी मी अश्विनवरच टाकते. अजून एक की उपवासाचं सगळं असेल ना ते वेगळं असेल आणि संध्याकाळी ज्या बायका येईल ना त्यांच्यासाठी वेगळं जेवण असेल. बरं विमल, पूजेच्या सामानाचं तू सगळं बघून घे हा. सायली मात्र थोडी उदासच असते, तिला त्यामध्ये काहीही इंटरेस्ट नसतो. तर विमल म्हणते की काय झालं सायलीताई, तुमचा चेहरा का पडलाय? सायली म्हणते की काही नाही असंच. तर कल्पना म्हणते की बरं सायली, तू माझ्या रूममध्ये चल, आपण तुझ्या मंगळागौरीसाठी नवीन साडी आणि दागिने काढूयात. सायली म्हणते की अहो आई, माझ्याकडं खूप साड्या आहेत, त्यातलीच एखादी नेसेल. कल्पना म्हणते की अगं तू वेडी आहेस का, पूजेला नवी साडी घालायची असते आणि तीही घडी न मोडलेली. त्या अस्मिताकडे बघ, मंगळागौर तुझी आहे आणि त्या तिची साडीची सुद्धा तयारी झाली. सायली म्हणत असते की अहो त्यांना नेसू देत ना नवीन साडी, मी जुनीच घालेल. तर कल्पना म्हणते की आता तू फटका खाशील हा. विमल म्हणते की अहो सायलीताई, सासूबाई लाड करताय तर करून घ्या, आणि आपल्या घरामध्ये सासवा जे सुनांचे लाड करतात ना ते कुठंच होत नाही. कल्पना म्हणते की आणि माझी सून नवीन साडीसाठी जेवढे आढेवेढे घेते ना तेवढी कुठलीच सून घेत नाही. बरं विमल, तू कामाला लाग आणि सायली चल तू माझ्यासोबत. तर इकडे अस्मिता ही प्रियाच्या घरी आलेली असते आणि ती प्रियाला म्हणत असते की अगं तू मला घरी का बोलावलंयस, आपण बाहेरसुद्धा भेटलो असतो ना. तर प्रिया म्हणते की नाही, मंगळागौरीसाठी आपल्याला खूप मोठा प्लॅन बनवायचा आहे, बाहेर आपल्याला नीट बोलता आलं नसतं म्हणून. तर अस्मिता विचारते की मंगळागौरीत आपल्याला नक्की काय करायचं आहे, तू काही ठरवलं आहेस का? प्रिया म्हणते की हो, सायलीला आता असा धडा शिकवायचा आहे ना की आयुष्यभर तिच्या लक्षात राहील आणि प्रत्येक पाऊल टाकताना तिला आपलीच आठवण यायला हवी. अस्मिता म्हणते की काय गं, तू पटकन बोल ना, असा सस्पेन्स नको ठेवूस. आणि मग प्रिया अस्मिताला तिचा प्लॅन सांगू लागते आणि अस्मिताला विचारते की मग कसा वाटला माझा प्लॅन? तर अस्मिता सांगते की एक्सलंट, मंगळागौरीत सायली सगळीकडे पुढं पुढं करत असेल, आपण तिचं तंगडंच तोडून ठेवू, ॲटलिस्ट महिनाभर तरी अंथरुणावरून उठलीच नाही पाहिजे. तर इकडे कल्पना सायलीच्या अंगावर एक साडी टाकते आणि म्हणते की खूप छान, अगं पण बघ ना किती छान योग आलाय, सायली उद्या तू पूजेला हीच साडी नेस. सायली म्हणते की नको ना आई, मी त्यापेक्षा ती जरीची साडी नेसते ना, याआधी फक्त एकदाच नेसली आहे मी ती.
कल्पना म्हणते की अगं तुला काय सांगितलंय, तुला कोरी या शब्दाचा अर्थ कळतो ना? आणि तुला आईने दिलेली साडी नेसायची नाहीये का? तू माझं मन मोडणार आहेस का? अगं मी माझ्या सुनेची नाही तर माझ्या मुलीची मंगळागौर करतीये आणि ती तर अगदी दणक्यातच व्हायला हवी ना, आणि माझी मुलगी सगळ्यांमध्ये अगदी सुंदर दिसायला हवी. सायलीला खूपच रडायला येतं. सायली लगेचच कल्पनाला मिठी मारते. सायली रडत रडत मनात विचार करत असते की माझ्यावर इतकं प्रेम करू नका आई, एक दिवस माझ्यावर एवढं प्रेम करून तुम्हाला पश्चातापाची वेळ येईल. तुम्ही तर अगदी तेव्हा तिरस्कार कराल माझा. आज मी तुम्हाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतीये, पण नक्की काय सांगून अडवू तुम्हाला? तुम्हाला खरं कळल्यावर मला माफ तर कराल ना आई? कल्पना सायलीला म्हणते की अगं सायली काय झालं तुला? माझ्यात आणि पूर्ण आईमध्ये वाद झाले त्याचं टेन्शन आलंय ना तुला? अगं शेवटी आई आणि मुलीमध्ये भांडणं होतातच ना, तसंच माझं आणि पूर्ण आईचं आहे. पण आता सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या आहेत की नाही, त्यामुळे आता उद्याची पूजा आणि सर्व खेळ अगदी हसऱ्या चेहऱ्याने करायचं. म्हणजे जो मी हा हट्ट केलाय ना तो पण सार्थकी लागेल. काय करशील ना? त्यावर सायली मान डोलावते. तर कल्पना म्हणते की अगं काय, पण त्या चेहऱ्यावरचं हसू कुठे गायब झालंय? आणि मग सायली लगेचच हसायला लागते. कल्पना म्हणते की नेहमी असंच आनंदात राहायचं आणि त्यामुळे मी सुद्धा आनंदी राहील. इकडे अस्मिता ही प्रियाला म्हणत असते की तन्वी, आता मात्र आपल्याकडून कुठलीही चूक होता कामा नये, नाहीतर नेहमी आपल्याकडनं काही ना काहीतरी होतच असतं. प्रिया म्हणते की आता मात्र असं अजिबात होणार नाही, हा प्लॅन आपल्या सगळ्या फ्लॉप प्लॅनची कसर काढेल. अस्मिता म्हणते की येस, आता माझा सगळा फोकस तो सायलीवर असेल. तर प्रिया मात्र मनामध्ये म्हणत असते की आणि माझा थोडा फोकस हा अर्जुनवर देखील असेल. उद्या मला मंगळागौरीला त्याच्या जवळ जाता येईल आणि जर जवळ जाऊन त्याला जर घोळात घेता आलं तर आश्रमात जाण्याचा प्लॅनसुद्धा कॅन्सल करण्यात येईल. तर इकडे चैतन्य अर्जुनला दाखवत असतो की हे आश्रमातले लेआउटची जागा आहे आणि ही हॉलमधली आहे. तर अर्जुन म्हणतो की ग्रेट. अर्जुन म्हणतो की ग्रेट, आता आपल्याला तन्वीला आश्रमात घेऊन येता येईल. आणि तन्वी एकदा मर्डर साईटवर भेटली तर एका क्षणापर्यंत ती खोटं नाही बोलू शकत. चैतन्य म्हणतो की आणि तरीही ती खोटं बोलण्याचा प्रयत्न करेलच. अर्जुन म्हणतो की मला माहिती आहे, खोटं हे जास्त वेळ टिकत नाही आणि तन्वी आता लवकरात लवकर पकडली जाणार आहे. चैतन्य म्हणतो की आणि हो, तू इन्स्ट्रक्ट केल्याप्रमाणे मी एका पोलिसाला तिथे पहारा द्यायला सांगितलाय, त्यामुळे आपण जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत तिथं कोणीही जाऊ शकत. अर्जुन म्हणतो की तू एक काम कर, तू आता तन्वीला आश्रमात घेऊन जाण्याची डेट फिक्स कर. चैतन्य म्हणतो की येस. तर इकडे सायलीला कुसुमताईचा फोन आलेला असतो. कुसुमताई म्हणत असते की अगं सायली, मी तुला केव्हाचा फोन करतेय, तू माझा फोन का उचलत नाहीयेस? सायली म्हणते की अगं फोन आतमध्ये होता आणि मी बाहेर होते. ती कुसुमताईला सांगू लागते की तुला माहिती आहे, आईंनी माझ्या मंगळागौरीचा खूप मोठा घाट घातलाय.
कुसुमताई म्हणते की खरंच तुझ्या सासूबाईचा खूप जीव आहे तुझ्यावर. एक वेळ असं वाटतं की त्या पूर्ण आजीचा राग तरी बरा, पण एवढं प्रेम नको. कारण एक वर्षानंतर जेव्हा तू या घरातून निघून जाशील तेव्हा पूर्ण आईला मात्र काहीच वाटणार नाही, परंतु कल्पना ताईला तर खूपच त्रास होईल. सायली म्हणते की आता या वेळेला मी कसलाच विचार करत नाही, मला फक्त आईंचा हसरा चेहरा बघायचा आहे आणि आता त्यांच्या आनंदावर विरजण पडेल असं मी काहीही होऊ देणार नाही. बरं ते जाऊ दे, का बरं फोन केला होतास तू? त्यावर कुसुम म्हणते की नाही अगं, मी फक्त तू कशी आहेस ते विचारण्यासाठी कॉल केला होता. प्रिया म्हणते की अगं तू पण ये ना उद्या, म्हणजे पूजेलाच ये सकाळी आणि मंगळागौरीचे खेळ खेळेपर्यंत थांब. कुसुम म्हणते की सायली अगं वाईट वाटून घेऊ नकोस, हे बघ मी जर तिथे आले पूर्ण आजींना ते आवडत नाही आणि त्या तुलाच बोलतात आणि मग मला वाईट वाटतं. आणि आत्ताच तर तू म्हणालीस ना की कल्पनाताईंना तुला त्रास नाही द्यायचा आहे, मग मी तिथे नाही आलेलंच बरं राहील. आणि वेडाबाई तू उदास होऊ नकोस हां, तू उद्या मस्त मजा कर आणि मला परवा सकाळी लगेच फोन करून सांग की कशी झाली तुझी मंगळागौर. सायली म्हणते की बरं ठीक आहे, मी जाते, आईंना मदत करायची आहे. कुसुम म्हणते की हो ठीक आहे जा. आणि मित्रांनो आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इकडे मंगळागौरीचा कार्यक्रम सुरू असतो. सर्व बायका मंगळागौरीचे वेगवेगळे खेळ खेळत असतात. सायली देखील वेगवेगळे खेळ खेळत असते. तर बायकांनी आता होडी बनवलेली असते, ते बघून प्रिया सायलीला म्हणते की चल आपण दोघीही होडी घालूयात. सायली आणि प्रिया दोघीही आता होडी खेळत असतात आणि त्याचवेळी प्रियाचं लक्ष हे सायलीच्या पायावर जातं. सायलीच्या पायावर जन्मखूण असते आणि ते बघून प्रिया खूप घाबरते. प्रिया विचार करते, आता ही जर जन्मखूण म्हातारीने किंवा घरातल्या कोणीतरी बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. ही कल्पना मात्र त्याच दिशेने येत असते. प्रिया मात्र आता चांगलीच घाबरलेली असते. तर मित्रांनो असेच ठरलं तर मग या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.